एक जरा थोडा वेगळ्या वळणानं असं विचारतो की महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलेले आहेत आणि आपल्या स्मरणशक्तीच्या उत्तमतेनुसार अनेकांना आपण व्यक्तिगत स्तरावरही ओळखता, तर या कानाकोपऱ्यातल्या भेटणाऱ्या माणसांमध्ये काही इरसाल नमुनेदार माणसंही तुम्हाला नक्कीच भेटलेली असतील, तर अशा एक दोन नमुनेदार माणसांची आठवण सांगा.
आता हे फार अवघड प्रश्न आहे आणि त्याचं कारण
खूप नमुनेदार भेटले का? खूप होते का लोक नमुनेदार?
कारण महाराष्ट्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांचा माझा सुसंवाद असतो आणि जरी आता 75 होऊन गेली तरी अजून डोकं शाबीत आहे आणि त्यामुळं स्मरणशक्ती अजून काही संपलेली नाही. आता इथं बसून साधारणतः मी सांगू शकतो, दिलीप बसलेला दिसतो आहे, तिथं बहुतेक पंडितराव आहेत का? फार वर्षांनी भेटलो, पंडितराव दिसत आहेत, तिथं विलास लोणार दिसतात, इथं रवींद्र दिसत आहेत, तिथं भगीरथ शिंदे दिसत आहेत, इथं मारुतराव पवार दिसत आहेत, तिथे करंजकर दिसत आहेत, पलीकडे आमचे शेटे दिसत आहेत, पलीकडे शेलार दिसत आहेत, हा बहुतेक अविनाश दिसतोय, अविनाश येतो ना रंग. तर साधारणतः भेटो ना भेटो, पाठीमागं अंबादास दिसतोय. तर अनेकांची एक तर अनेकांची म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी मला जीवापाड प्रेम दिलं. आम्ही सगळेजण एकत्रपणानं अनेक क्षेत्रात काम करत आलो. नंतर कोण वेगळ्या पक्षात गेलो, कुठे गेलो, पण व्यक्तिगत सलोखा हा कायम ठेवलेला आहे आणि त्यामुळं हे लोक लक्षात राहतात, लक्षात राहिलेही पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या राज्यात प्रत्येक भागाचं काही वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही सांगता की तिथले लोक त्यांचं काय सांगायचं, आता कोणाचं सांगायचं मला मोठं अवघड आहे. आता समजा मधु मंगेश कर्णिक समोर बसले, कधी मला कंटाळा आला, थोडा वेळ असला तर मी त्यांच्या भागात जातो. त्यांच्या भागात का जातो? रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग या ठिकाणी काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं. साधारणतः त्या सगळ्या परिसराचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणतः 16-18 वर्षाचा मुलगा झाला की तो पुण्याला किंवा मुंबईला जातो आणि 60च्या पुढचे जे लोक असतात ते तिथे राहतात. आता बाकी राहतात नाही असं नाही. आणि ही सगळी 60च्या पुढची जी मंडळी असतात ती अत्यंत तीक्ष्ण बुद्धीची, सगळ्या जगात काय चाललेलं याची अखंड चर्चा करणारी आणि सगळ्या जगाच्या चुका काढण्याच्या संबंधीचं वैशिष्ट्य असणारी. आता उदाहरण सांगायचं झालं तर एक दिवशी मी वेंगुर्ल्याला होतो. वेंगुर्ल्याला एक बंगला फार छान आहे समुद्राच्या कडेला, तिन्ही बाजूनी पाणी, डोंगर आहे, त्या डोंगरावर बंगला आहे. मला तो आवडतो, PWDचा बंगला. मी तिथे जाऊन राहतो कधी कधी.
आणि गेल्याच्या नंतर सकाळी उठल्यावर खाली समुद्रात फिरायला जायला सुद्धा चांगली जागा आहे. एक दिवशी असाच मी मुक्काम केला, मंत्री होतो तेव्हा, माझ्याबरोबर आणखी 2-3 मंत्री होते. एक तुम्हाला माहीत असेल कदाचित, एक नानासाहेब सपकाळ म्हणून मंत्री होते, मी शेती मंत्री होतो, ते माझे राज्यमंत्री होते. आणखीन एक मंत्री होते, त्यांचं नाव अली हजरत मामदानी, हे उपमंत्री होते. असे आम्ही सगळेजण तिथं गेलो होतो एका कार्यक्रमाला. कार्यक्रम संपला, मी त्या बंगल्यावर राहिलो. सकाळी 7 वाजता उठून हे झोपले होते, मी आपलं शर्ट पायजमा घातला आणि म्हणलं जाऊन समुद्रात फिरायला जाऊया. तर एक सगळा आमच्या कोकणी वडीलधाऱ्या लोकांचा ग्रुप बसला होता, त्यांच्यात चर्चा चालू होती. माझ्या कानावर काही ते आलं, एक जण दुसऱ्या म्हणतो, कळलं का रे तुला, आपल्या गावात 3.5 मंत्री आले. 3.5 मंत्री म्हणजे मी जरा माझा वेग कमी केला. म्हणजे काय म्हणतात? हो म्हणले, तो शरद पवार म्हणून कोणी आहे, तो सपकाळ म्हणून कोण आहे, तो अली हसन ममदानी म्हणून कोण आहे, आणि आणखीन एक जण होते. म्हणजे हे तिघंजण मंत्री आणि अली हसन उपमंत्री, त्यामुळे तो अर्धा, त्यामुळे 3.5. मग ते दुसरा त्यांना विचारतो की काही आपल्या कोकणासाठी काही योजना बिजना आणली का? अरे जळलं मेलं हे काँग्रेसवाले कसली योजना आणणार? मग केलं काय त्यांनी? युसुफ कोंबडीवाल्याच्या खुराड्यातले 3 कोंबड्या मात्र फस्त झाल्या, बाकी काही आम्हाला पडतात पडलं. आता हे सहजपणानं बोलणारे मधु मंगेश कर्णिक साहेब, आपली माफी मागून सांगतो, हे असं सगळं हे तुमच्याकडेच बघायला मिळतं, दुसरं कुठं मिळत नाही. तर अशा प्रत्येक ठिकाणच्या माणसांचा मला अनुभव आलेला आहे अनेक वर्ष, कारण मी सातत्याने जातो. आता म्हणजे आता काही गोष्टीचं बोलणं योग्य नाही, पण पुण्यामधलं चित्र वेगळं असेल, सोलापूरचं चित्र वेगळं असेल, सातारचं चित्र वेगळं असेल. जो सातारा आणि सांगली याच्यातला जो दुष्काळी भाग आहे तिथल्या लोकांची स्थिती आणखीन वेगळी आहे. ते लोक मोठे गमतीचे आहेत. म्हणजे तिथं दुष्काळ आहे. आटपाडी नावाचा तालुका तुम्हाला माहीत असेल, सगळ्यात मोठा दुष्काळी तालुका, आणि त्या तालुक्यात लोक पोट भरण्याच्यासाठी कुठेही जातात. चालू आहे का? ऐकू येतं आहे? तर आज त्या भागामध्ये आज त्या भागामध्ये आपण गेलो तर तिथले 50% लोक महाराष्ट्राच्या किंवा आपल्या भागाच्या बाहेर गेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, जी क्षेत्र आपल्याला माहीतच नाही. आता उदाहरणार्थ त्यांच्यातला एक मोठा वर्ग, त्यांना म्हणतात गलाई कामगार. गलाई म्हणजे सोनं जे असतं ते सोनं शुद्ध करून देण्याचं काम करणारे, रिफायनरी चालवणारे. म्हणजे आपल्याकडे जुने दागिने असतात, ते दागिने आपण मोडतो, त्यातलं सोनं काढून घेतो, कधी कधी घरी असं केलं जातं. तर हे काम करण्याची जबाबदारी हे सगळे लोक करतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की श्रीलंका, नेपाळ आणि हिंदुस्थानातल्या सगळ्या राज्यामध्ये सोनं गाळण्याचं काम त्या भागातले लोक करतात. 1 लाखाच्या पेक्षा जास्त लोक हे काम करतात. मद्रासला जर मी गेलो किंवा कोइंबतूरला गेलो, विमानातनं खाली उतरलं तर लुंगी गुंडाळलेले, उत्तम तामिळी आणि मल्याळ बोलणारे, पण एकदम बाहेर आलो विमानतळाच्या की राम राम साहेब, राम राम साहेब म्हणले की कळते जिताराम आपल्याकडचे, आपल्या भागातलंच असलं पाहिजे. त्याला विचारलं काय करतो, सोनं गाळतो. आणि अशी लाखांनी माणसं त्या ठिकाणी काम करतात. हे त्या भागाचं वैशिष्ट्य आहे. दुसरं त्या भागाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही कदाचित तुमच्यातल्या काही लोकांना माहीत असेल, या देशातली पहिली सर्कस ही तिथल्या लोकांनी काढली. त्यांचं नाव परशुराम माळी आणि दुसरे ग्रस्त होते कार्लेकर म्हणून. आणि त्या सर्कसीत उड्या मारणारे, काम करणारे, वाघाशी खेळणारे, हत्तीशी खेळणारे, हे सगळे त्या भागातले लोक. एक दिवशी दिल्लीला त्यातली सर्कस आली, मला त्यांनी बोलवलं आणि त्यांना मी विचारलं की तुम्ही सगळे सर्कसीत कसे मराठी माणसं या भागातले? त्यांनी सांगितलं कायमचा दुष्काळ पाचवीला फुजलेला आहे, कोणाच्या पुढं हात पसरायचा नाही, उड्या मारून जर पोट भरता असेल तर उड्या मारून पोट भरू, ते काम आम्ही करतो. हे त्या भागातलं वैशिष्ट्य. आता तुमचं बघा, नाशिक, आज तुम्ही सिन्नर आणि जवळच्या भागातलं मुंबई शहरामध्ये रेल्वे स्टेशनवर उतरलात, लाल डगलेवाले सामान उतरण्याच्यासाठी घेतले तर हमखास ते नाशिकचं असेल, सिन्नर किंवा या भागातलाच असेल आणि इथलंच. म्हणजे काय काय वर्ग असे आहेत. आता मुंबईतले डबेवाले, की फार त्या इंग्लंडमध्ये सुद्धा त्या डबेवाल्यांची चर्चा झाली. हे सगळे डबेवाले नाशिक जिल्ह्यातले आणि नेमकं त्यांना कळते की कोणता डबा कोणत्या ऑफिसला पोचवायचा आणि कोणत्या ऑफिसला डबा पुन्हा कोणत्या घरी पाठवायचा. हे वैशिष्ट्य फक्त हा सिन्नर आणि या परिसरातल्या काही विशिष्ट समाजातल्या लोकांच्याकडेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. ते त्या भागाचं वैशिष्ट्य आहे. आता कसमा फटका, त्याच्यावर मी जास्त काही सांगत नाही, कारण इथं जरा जास्त देत आहेत आणि या निवडणुकीत मला बराच फटका बसलेला आहे, त्यामुळे मी जास्त काही पण त्याच्याबद्दलचं सांगता येईल. असं राज्यातल्या प्रत्येक भागाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. मग ते विदर्भातलं असेल, मग ते चंद्रपूर आणि गडचिरोलीतलं असेल, मग ते मराठवाड्यातलं असेल, मग ते सातारमधलं असेल, ही सगळी माणसं कर्तृत्ववान माणसं आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव त्यांनी वाढवलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवून आपला संसार सन्मानानं चालवण्याच्यासाठी प्रयत्न करणारे आहेत. आणि या सगळ्या लोकांच्याबद्दल माझ्या अंतःकरणामध्ये अतिशय प्रेम आहे. मला ही माझी माणसं वाटतात आणि माझी माणसं ही आहेत की ही स्वाभिमानानं आणि सन्मानानं जगतात आणि म्हणून या सगळ्या घटकांशी मी अत्यंत बारकाईनं संबंध ठेवण्याचा प्रयत्न करतो.
वा.